ही निवडणूक दरवर्षीपेक्षा थोडीशी वेगळी असल्या कारणाने यावेळेस फार विचारपूर्वक आपल्याला मतदान करायचं आहे, कारण देशामध्ये अराजकता माजलेली आहे, हुकुमशाही सुरू झालेली आहे, संविधान धोक्यात आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे, महागाईचा भडका उडालेला आहे, बेरोजगारी इतकी वाढलेली आहे की प्रत्येक घरामध्ये म्हणजे सगळं घरच बेजार आहे, मायबाप बेजार आहे, लेकरं तर म्हणजे लेकरासाठी मायबाप बेजार आहेत, घर धकलं झाले, शेतकरी इतका परेशान आहे की शेतीत काही जरी पिकवलं तरी काही शिल्लक उरणं झाले आणि घर धकवणं सुद्धा कठीण झालं. आता अनेक जणांना अनेक उदाहरणं सांगितले, पण मी जरा मुद्द्यालाच हात घालतो, जास्त वेळ आपला न घेता, कारण आपण खूप वेळापासून इथं बसलात. आपला कार्यक्रम होता 10चा, वाजले 12. मला माहिती आहे इथं बसलेल्या सगळ्याच माणसाच्या मनामध्ये आहे की आता यावेळेस आपल्याला मोदीला हटवायचंच आहे, काही केलं तरी, त्यात काय दोन राय नाहीये. पण काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आत्ताची जी बीजेपी आहे, हे बीजेपी आता राहिलेलीच नाहीये. हे जुने बीजेपी वाले कोटा आता काही कल्पनाच नाही, त्या अडवाणी कोणीकडे आता माहित नाही. आता ते जुने जुने आपले जे काय आपले माणसं होते, कारण आमच्या तालुक्यामध्ये साहेब ते पंडितराव देशमुख वगैरे होते, त्याला कोणी विचार नाही झालं ते आता कोणीकडे हात की ते खरे ते होते. आता खरे जे जुने लोक होते ते जर स्टेजवर बसले तर त्याला खाली ओढून काढायचे. तुम्ही थांबा, तुम्हाला काही कळलं आम्हाला जास्त नाही, परिस्थिती आहे तशी. आणि आता बीजेपी मध्ये हाय कोण म्हणता, आता बीजेपी मध्ये ज्याच्या नावाला भ्रष्टाचार लागला, कोणी असो, कोण्याही पक्षाला असो, ते नीट बीजेपी गटाने. मग आता बीजेपी मध्ये राहिलं कोण, उरलं कोण? चोर नाही, पाकिट प्लेअर नाही ते, हे डाकू. आता डाकू जेवढे गेले तेवढे आता हो ना, एवढे मोठमोठाले घोटाळे करणार काय पाकिट मार थोडी झालं, लाखो करोडोचे घोटाळे करायचे बीजेपीत जायचं, बीजेपीत गेले की सगळं शांत. आणि मग काय म्हणाले तर आम्ही एवढा मोठा घोटाळा केला, आमचं काय बिघडलं? हे गेलेले गद्दार झालेले आमदार म्हणाले आम्ही एवढे 40 जण फुटून गेलो, आमचं काय झालं? शरद पवार साहेबांचं घर फोडलं, आमचं काय झालं?
ते राहुल गांधीला सदस्यत्व रद्द केलं त्या बिचारायचं, त्याला घरातून बाहेर काढलं, त्याच्या घराण्यानं एवढा बलिदान दिलं, आजपासून एकदा सगळ्या समानता बाळगिरी दिली, त्याला घरातून बाहेर काढलं, आमचं काय झालं? या अशा जे वल्गना करणारे हात म्हणजे निष्ठुर, निर्दयी, ज्याला काळीज नावाची चीजच नाही असे लोक जर कोटा असतील तर ते चंबलची घाटी म्हणजे हे बीजेपी होय. त्या पहिले म्हणत गेले माझ्या चंबलच्या घाटीमध्ये डाकू हात डाकू हात कोणी का फाईल नाही, मी आता म्हणत गेले तो. तसं आता जर कोटा डाकू हाता म्हणत तर ते फक्त आता बीजेपी हात. आता मग तुम्हाला ठरवायचं आहे बांधवांनो, या चोरायच्या हातात आपल्या तिजोरीच्या चाव्या द्यायच्या की चांगल्या माणसाला इथं नेमायचं आहे ते तुम्ही ठरवलं पाहिजे. आता याच्यापेक्षा दुसरं काय सांगू तुम्हाला? आपण जर आता गलती केली तर मला वाटते की भयंकर गलती होईल आणि येणाऱ्या पिढीला ते भोगावं लागेल. कारण आता मी मध्ये याच्या हिशोबानं पाहिले तर बरेचसे म्हणजे आम्ही 50 घेतली या साधारण संदेशला सोडलं तर समजा बाकीचे आता बरेचसे आम्ही 50च्या जवळपास गेलेले माणसं. आमचं कसं आहे सकाळ संध्याकाळपासून. पण मला वाटते येणाऱ्या पिढीसाठी आपण आता काहीतरी शिल्लक ठेवलं पाहिजे आणि चांगल्या विचारानं ज्या माणसाचे नियत चांगली आहे, जे चांगले समाजासाठी काम करू शकतात, ज्याच्यामध्ये या देशाला विकासाकडे नेण्याची कुवत आहे, अशा आपण गोष्टी त्या लोकांसाठी केल्या पाहिजेत. तर आपण बंधुवांनो की आता हे अतिशय महत्वाचा विषय आहे. आज आपण या नवतरुणाईसाठी काम केलं पाहिजे आणि अशा लोकांच्या नादी नाही लागलं पाहिजे. जर नादी असं लागलो आपण तर ते फार मोठं संकट आपल्या या देशावर आपण हाताला ओढून घेईल. आणि एवढं सगळं कळू नये, एवढं सगळं कळून जर समजा आपण जर तसंच करू म्हणजे न विचार करता जर मतदान करू लागलो तर आपल्याच हातानं आपली कुऱ्हाड आपल्या पायावर मारून घेईल बांधव. त्यामुळे अतिशय कटाक्षानं आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे. येणाऱ्या नवतरुण पिढीसाठी, या बेरोजगारीवर आळा आणण्यासाठी, महागाईचा भडका जो काही आहे हे दूर ठेवण्यासाठी आणि विकास कामं चांगल्या प्रकारे झाले पाहिजे, समतोल निर्माण झाला पाहिजे, समता टिकली पाहिजे, भावबंद टिकलं पाहिजे आणि चांगले माणसं या देशावर राज्य केले पाहिजे असं आपण सगळ्यांनी इथं ठरवलं पाहिजे. तरच उद्याची निवडणूक बरी राहील. कारण संविधान याला बदलायचं आहे. संविधान जर बदलायचं तर कशामुळे बदलायचं याला संविधान? तर संविधान बदलायलं की पुन्हा निवडणुका घ्यायचं कामच उरणार नाही आणि निवडणुका जर घ्यायचं काम उरलं नाही तर तुम्हाला विचारायचं कामच नाही. तुम्हाला काय विचारायची गरज आहे मग निवडणुकात नसल्यास?
म्हणून हे एक अधिकारशाही आत्ताच चालू झालेली आहे आणि हे जर पुढे चालू द्यायची नसेल तर 2024 इलेक्शन एकमेव पर्याय आहे, दुसरा कोणताच पर्याय नाही. कारण आता तुम्ही पाहिलं असाल, सुप्रीम कोर्ट सुद्धा यायला काहीच म्हणणं झाले. जे सगळ्यात मोठं सर्वोच्च न्यायालय आहे सुप्रीम कोर्ट सुद्धा याच्या गोष्टीच्या पलीकडे जात नाहीये, मोदी शहाच्या पलीकडे जात नाही आहे. न्याय व्यवस्था ही सर्वोपरी सर्वात उच्च कोणती असेल तर सुप्रीम कोर्ट आहे. पण आजच्या घडीला पाहायला लागलो आपण काय व्हायला लागलं काय नाही. त्यामुळे आता फक्त एकच अदालत राहिली, ते म्हणजे हे जनता अदालत. तुम्ही आम्ही सर्वजणाची अदालत आहे. त्याच्याशिवाय बाबासाहेबांना खूप खूप परिश्रम घेऊन हा संविधान लिहिलेला आहे. हे आपल्यासाठी एक अमूल्य गोष्ट आहे जे बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि त्याच्यावरच घाला घालायचं काम आज हे सत्ताधारी करत आहे. त्यामुळे बांधवाला आपल्याला खूप विचारपूर्वक हे विचार करावा लागणार आहे. आणि कसं आहे, थोडीशा काय आमिषापोटी थोडंसं आपल्या कोपराला काही गुळ लावला, काहीतरी आम्ही हे करून देतो ते करून देतो म्हणून जर हे लोक आपल्याकडून जर मतदान घेत असतील तर थोडंसं हुशार व्हा, शहाणे व्हा. कारण गेल्या 10 वर्षामध्ये या लोकांनी नुसतं आश्वासन दिलं, दुसरं काही केलं नाही. मूलभूत सुविधापासून आपण पुष्कळ कोटी कोटी कोसो कोसो लांब आहोत. त्यामुळे आताच आपल्याला इथं सांगितलं, दिलीपराव देसाईने सांगितलं, सतीशजीने सांगितलं, आता आमच्या विनायकरावांनी सांगितलं की इथं काय आहे सुविधा, तालुक्यात करून दिला कोणती सुविधा आहे? एवढी मोठी तुमची सत्ता होती, आज इथले आमचे खासदार आमचे आमदार गेलेले, पळून गेलेले, आणि एवढी मोठी तुमच्यावर सत्ता होती तर मग करायला पाहिजे होती ना सुविधा. तुम्हाला हजारो करोडो रुपये तुम्ही याला मंजूर त्याला मंजूर त्याला मंजूर सांगताय, आणि मग मूलभूत सुविधा कुठं आहे? मग हे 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 मटकेट फिटकेट करायचं तर त्याला. आणि तुम्ही आता कोण्या पदावर गेले, काय करायला लागले? आज सगळं दहशतीचं वातावरण निर्माण झालंय आमच्या व्यापारीमध्ये सगळ्यामध्ये. पण काळजी करू नका बांधवांनो, 2024 ची निवडणूक आपल्या स्वातंत्र्याची निवडणूक आहे असं गृहीत धरा. हे जे मशाल आहे हे क्रांतीची मशाल आहे. त्या क्रांतीची मशाल या 26 तारखेला पेटवा आणि यायला पुन्हा काय करतात आणि काय नाही एकदा संधी देऊन पहा. यायला तर सोड की पळ करून सोडून देऊ, तुम्हाला सांगतो. काही एवढं घाबरायची गरज नाही आहे. तुमच्या पाठीशी आघाडीचे सर्व मंडळी खंबीरपणे उभे आहे. अहो मला सांगा, तुम्ही आज काय खरं खरं पाहायला तर शरद पवार साहेबांचं काय वय आहे का? आज कोणासाठी फिरायला ते? तुमच्या आमच्यासाठी फिरायला. दिवसाच्या 10-10 सभा घ्यायला. राहुल गांधी विचारत ते त्या कोणत्यापासून ते या कोणत्यापासून पायानं चालायला. अहो मला तुम्ही ते रोजचे 10-10 15-15 किलोमीटर चालवले, कंबर गेली, पाय गेले, सगळे गेले. तुम्हाला सांगतो ते कुठून कुठून चालायला लागले माणूस. कोणासाठी? अरे त्याच्या घराण्याला बलिदान दिले तर कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आणि आपण जर समजा त्याला जर सहकार्य करणार गेलो तर म्हणजे मतलब काय याला?
आज आमच्या उद्धव साहेबांची तब्येत ठीक नाही, एकटा माणूस त्या तोफापुढे उभे आहे याच्या सगळ्याच्या. ते संजय राऊत बिचारा रोजच्या रोज बोलायला जेलमध्ये जाऊन आले, पण तरी झटायला लागले. तर कोणासाठी झटायले? तुमच्या आमच्यासाठी झटायले. आणि जर आपली आपल्याला जर काळजी नसेल, आपल्या लेकराबाळाची काळजी, आपल्या नवतरुणाची काळजी, येणाऱ्या पिढीची काळजी जर आपल्याला नसेल तर काय फायदा? त्यामुळे जर असं सतर्कतेनं हा मतदान करणं गरजेचं आहे. या आघाडीची सगळी मंडळी जरी आम्ही आपसापसामध्ये आतापासून निवडणुका लढवल्या असतील तरी एक विचार घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत की बाबा येणाऱ्या पिढीसाठी आपण काम केलं पाहिजे, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे क्रूर लोक आहात, मगरूर लोक आहात, याला काळीज नावाची चीज राहील नाही. पक्ष फोडणं असेल, धर्माधर्मात भांडण लावणं असेल, जाती जातीमध्ये भांडण लावणं असेल, बार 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 न्यायव्यवस्थेचा अपमान करणं असेल, हे सगळ्या गोष्टीला आळा घालण्यासाठी आता फक्त एकमेव तुम्ही पर्याय आहे बांधवांनो. मी उमेदवार नाही आहे, उमेदवारीचा बसलेला प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक महिला माझी माता भगिनी आहे, मग आघाडीचे सगळे नेते मंडळी आहेत. मी उमेदवार नाही आहे, आमचे उमेदवार राहुलजी गांधी आहेत, शरदचंद्र पवार आहेत, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमचे उमेदवार आहेत. तुम्हाला सांगतो बांधवांनो. त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 26 तारखेला माझं नाव योगायोगानं पहिल्याच नंबरला आहे, पहिल्याच मशीनवर पहिल्याच नंबरला आहे. त्यामुळं एक नंबरला मशाल, एक नंबरला मशाल, एक नंबरला मशाल एवढं पुन्हा ठेवा. कारण कसं आहे की नवीन आहे, आज आपण पहिली वेळ त्या याच्यावर मतदान करायला लागलो. आता ते जुनच लोकांना माहित आहे, अहो जुना आमचा या चोट्याला चोरलेला आहे, आपल्याजवळ नाही आहे. लोक असा गैरसमज करून देतात की नागेश पाटील निशाण तेच होय, नाही आहे, हे चोट्याला चोरलेला आहे, हे गद्दार आहेत. या लोकांना आपण पुढाकार देऊन याच्या भूलथापाला बळी पडू नका. आपल्याला विनंती करतो, पहिल्या नंबरवरच माझं नाव आहे, पहिल्या नंबरच्या पुढचं बाजूचं बटन मशाल या चिन्हावर आपण बटन दाबून मला तुमची सेवा करायची संधी द्यावी ही आपल्याला विनंती करतो. मी काल परवा इकडं यायला बोललो होतो आपल्या हिंगोलीमधल्या सगळ्या सर्कलमध्ये, किंवा काल परवाच पाडवा झालाय आणि 5 वर्षासाठी या नागेश पाटलाला तुमचा सालगडी म्हणून ठेवा, चांगलं तुमची सेवा करण्याची संधी द्या. आपल्या सेवेमध्ये 100% कुठं कमी पडणार नाही. बऱ्याच लोकांना अनुभव आहे, मागोमागचे म्हणजे बाबा आता इथं कोणी म्हणलं नाही, माऊलीनं म्हणायला पाहिजे होतं तुम्ही काकांना, चिडी काकांना, बाबा नागेश पाटील ते इथले लोक हिंगोलीचे लोक सगळे खासदार झाले की पळून जातात, बरं तुम्ही नका जाऊ म्हणायला पाहिजे होतं. पण तसं काळजी करू नका, काळजी करू नका. आम्ही आम्ही साहेबासाठी निष्ठावान राहणारे माणसं आणि सगळं आयुष्यातलं जे काही बापदाद्याची पुण्याई या महादेवाची पुण्याईमुळे सगळं ठीकठाक आहे. बैमानी फिमानी करायसारखं काही अडचण नाही आणि तितकी काय आपल्यावर वेळ वाईट नाही किंवा तितके आपले उलट्या काळजाचे माणसं आम्ही नाही. त्यामुळे आपल्या सगळ्याला आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही माझ्याच्यानं सेवा घडेल ते निश्चित आपल्या चरणी मी अर्पण करीन. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आठवण करून देतो, 1 नंबरला मशाल या चिन्हावर बटन दाबून आपण मला सेवा करण्याची संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.